घरफोडीसह जबरी चोरी व दुचाकी चोरी करणाऱ्या संघटित टोळीतील तिघांवर पोलीस आयुक्त एमराजकुमार यांनी मोक्कांतर्गत कारवाई केली आहे त्यांच्या विरुद्ध शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असून गेल्या दहा वर्षात आठ जबरी चोरी केल्याचे तपासात आढळले आहे बसण्णा सत्तू शिंदे वय तीस राहणार न्यू शिवाजीनगर गोंधळी वस्ती सोलापूर अक्षय सीताराम कांबळे वय चोवीस राहणार भारतरत्न इंदिरा गांधीनगर गेंटाळ टोकीसबागी सोलापूर व सूरज उर्फ भैया गुंडप्पा सुरवसे वय एकतीस राहणार नगर विडी करकुल सोलापूर अशी कारवाई झालेल्यांची नावे आहेत कर्नाटकातील तालुका इंडी जिल्हा विजयपूर येथील अर्जुन मल्लप्पा हे नोव्हेंबर चोवीस रोजी पिकअप मध्ये चाळीस पोती कांदा दहा पोती उडीत घेऊन बाजार समितीत आले होते मध्यरात्री नंतर पहाटे तीनच्या सुमारास त्यांच्या वाहनातून धान्याची पोती चोरणाऱ्या तिघा अनोळखी उसिमान गळ्यात चाकू लावून धमकावून मोबाईल व तीन हजार सहाशेची रोकड लुटून दिली कोणास परत इथे आल्यास जीवे हवालदार महेश शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बसन्णा व अक्षय यांना ताब्यात घेतले त्यांच्याकडून दोन दुचाकी व तीन मोबाईल हस्तगत करण्यात आले त्यापैकी एका मोबाईल चोरी प्रकरणी जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल होता तर दुचाकी चोरी प्रकरणी एम आय डी सी जोडभावी तर अन्य मोबाईल चोरी प्रकरणी जेलरोड पोलिसात गुन्हे दाखल आहेत पोलीस तपासात त्यांचा तिसरा साथीदार असल्याचे निष्पन्न झाले नाटकेनंतर ओळख फिर्यादी या यांनी दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस या कालावधीत वाहन चोरी घरफोडी ja जबरी चोरी दरोड्याची तयारी खुनाचा प्रयत्न असे सत्तावन्न अश्रय याच्यासारखी विरुद्ध चोरी जबरी चोरी खुनाचा प्रयत्न असे तर सूरज यांच्या विरुद्ध दुखापत जबरी चोरी घरफोडीचे आठ दखलपात्र गुन्हे असले जेलरोड पोलिसचे पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी तिघा संशयितांवर मोक्कांतर्गत कारवाईचा प्रस्ताव आयुक्तालयाकडे पाठवला पोलीस उपायुक्त दीपाली काळे विजय कबाडे का यांनी या प्रस्तावाची पडताळणी करून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे तो पाठवला त्यांनी शुक्रवारी त्याला मान्यता दिली या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण तपास करत आहेत